लावून आहे म्हणलं आपली ऑगस्ट.
हा, ऑगस्ट.
ऑगस्ट मला वाटतं 15 ऑगस्ट झाल्यानंतर केलेली लागण आहे, बरोबर.
झाल्यानंतर, होय.
चला जरासं आज जायचं काय इकडं.
आता तर तिरकं लय झालं.
तिरकं जा पडलं आहे जास्त.
होय, जास्त पडलं. हे असं घेणार असलं तर घ्यायचं.
किती कांडीवर असेल आत्ता बघायला पाहिजे जरा.
मेजूया काय?
मोजूया की जरा पुढे जाऊ दे, कडल नको, आज जाऊ ह्या इथनं आज येते का बघा. कडल जरा कसं झाडाची वसप असल्यामुळं उंची थोडी कमी वाटते जराशी. पण हा आडसालपेक्षा भारी काम झाले.
हे आडसालच्या पुढं झालं. ही घेऊया.
घ्या की, मोजा की.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20 आणि ती वरली 21.
हाताला येत नाही. हो, मग तसा सरासरी म्हणलं तर का नाही अलीकडे कमी वाटतो उंचीला, पण ते आता पडलेला ऊस तीन तीन सरी ऊस पडला आहे साधारण 25, 28, 25 कांडी ऊस आहे आत.
हा, पुढं पुढं आत आहे. होय. हा.
इथून लक्षात येते आपल्या लगेच. जबरदस्त काम झाले प्लॉटचं बरं का. समाधान समाधान झाले.
झालं झालं.
हा.
झालं.
केल्यासारखं.
अहो, मला लय भ्या पडलं होतं सगळ्यांच्या मागणं, एक महिन्यानं लागण आपण केली या.
होय.
म्हणलं डोसकं फिरणार नाही वाटला गोष्ट.
<laughs> होय की.